नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंचा मनसेला सर्वात मोठा धक्का. नाशिकमध्ये ठाकरेंच्या उपस्थितीत झाला पुन्हा मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ऐन विधानसभा निवडणुकीच्या काळात उद्धव ठाकरे यांनी मनसेला पुन्हा मोठा धक्का दिला आहे. मनसेचे प्रदेश सरचिटणीस आणि नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी मनसेला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. अशोक मुर्तडक हे राज ठाकरेंचे विश्वासू शिलेदार म्हणून ओळखले जात होते. परंतु 2 दिवसापूर्वी झालेल्या उद्धव ठाकरेंच्या जाहीर सभेत अशोक मुर्तडक यांच्यासह मनसेतील अनेक प्रमुख पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून ठाकरे गटाची मशाल हाती घेतली. नाशिक विधानसभा मतदारसंघात मुर्तडक निवडणूक लढू इच्छित होते, मात्र त्यांच्याऐवजी प्रसाद सानप यांना उमेदवारी मिळाल्याने ते नाराज होते. नाशिकमध्ये मनसेची सत्ता असताना 2.5 वर्ष ते महापौर म्हणून कार्यरत होते. मनसेच्या सत्ता काळात महापौर म्हणून त्यांनी अनेक विकास कामे शहरात केली. त्यामुळे त्यांनी केलेल्या या पक्षप्रवेशामुळे मनसेला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, त्यांनी केलेल्या या पक्षप्रवेशामुळे नाशिकमध्ये महाविकास आघाडीला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.